5 वर्षांच्या पैलवानाची कुस्ती 20 वर्षांच्या पैलवानासोबत होत नाही, मग 5 वर्षांच्या जनसंपर्काची तुलना 20 वर्षांच्या जनसंपर्काशी का केली जाते, असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार Amol Kolhe विचारला. shirur लोकसभेत कोल्हेंचा जनसंपर्क नाही, अशी टीका अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार shivajirao adhalrao patil आणि महायुतीचे नेते वारंवार करतायत. यालाच उत्तर देताना कोल्हेंनी हा प्रतिप्रश्न केला.
आता जत्रा सुरू आहेत गावोगावी. जत्रांमध्ये जर कुस्ती लावायची झाली तर 5 वर्षाच्या पोराची 20 वर्षाच्या पोराची कुस्ती लावा नाही, नाही लावली पाहिजे ना, का नाही लावायची? 20 वर्षाच्या पोराची 5 वर्षाची पोराची कुस्ती नाही लावायची. मग 20 वर्षाच्या माणसाचा जनसंपर्क आणि 5 वर्षाच्या माणसाचा जनसंपर्क याची तुलना कशी करायची? मुद्द्याचं सोडून देतात आणि नको ते बोलतात. म्हणजे जनसंपर्क जेव्हा येतो तेव्हा 20 वर्षात माणूस तेवढ्या लोकांना जास्त भेटू शकतो, स्वाभाविक आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.